असं ठरवलं एक दिवस की सोडून द्यायचं. त्यांनी ती नोकरी सोडली, खूप चांगला पगार मिळणारी नोकरी सोडली आणि एक वेगळ्याच उद्देशाने ते भारावले गेले. तर हे काय उद्देश होतं तुमचा?
हम्म.
काय साध्य करायचंय तुम्हाला? काय आहे? जसं त्या आजीबाईंनी म्हटलं की मी जिरं खाऊन बरी झाली असते, मग तुम्हाला असं काय वाटलं?
सात. हा. हा.
अचानक असं वाटलं का की ही आपली फील्ड एकदम चुकली आणि आपण आयुर्वेदाच्या क्षेत्रामध्ये जायला पाहिजे होतं? की तुम्हाला
नाही, त्या त्या फील्डमध्ये ना खरं म्हणजे इन्सेंटिव्ह खूप आहे, पैसाही खूप आहे. एकदा तुम्ही मॅनेजरची लेवल पार केलीत की मग तुम्ही राजा बनता, तुम्हाला इन्सेंटिव्ह ही लाखोच्या सॅलरी असते. सो माझी कंपनी खूप चांगली होती, नाव घे. त्यांचे चेकअप केलं आणि ते म्हटलं की मला नर्व सिस्टमशी रिलेटेड काहीतरी प्रॉब्लेम वाटतो मुलाला. सो नर्व सिस्टमशी रिलेटेड प्रॉब्लेम म्हटलं डॉक्टर खर्च किती येणार ब्रेन ऑपरेशनला? सो ते म्हणतात 4.5 लाखाच्या आसपास. सो त्यावेळेस माझी नोकरी 13-13.5 हजाराची होती आणि भाड्याच्या काळात नवी मुंबईमध्ये राहत होतो. सो माझ्याकडे तर एकही रुपया शेविंगला नव्हता, तर मुलाचं ऑपरेशन कसं करणार? सो 1 रुपयात बरं केलं मुलाला, फक्त 1 रुपयामध्ये.
कसं?
तो एकदम नॉर्मल झाला, नंतर काहीच प्रॉब्लेम नाही आला.
बरेचशी आजारपणं जी आहेत आपली, ही आपल्या घरच्या घरीच आपण बरी करू शकतो. असं ही रिस्क घ्यावी का सगळ्यांनी की?
आहे, पण एखादा निष्णात आयुर्वेदिक वैद्य जे आहेत त्यांचे व्हिडिओज अवेलेबल आहेत, त्यांची पुस्तकं अवेलेबल आहेत. तिथून जर तुम्हाला एखादा आजीबाईचा बटव्यासारखा प्रश्न मिळाला तर ते बेटर आहे. जोपर्यंत तुम्हाला हे नाही कळत की आजार कशामुळे होतात तोपर्यंत उपाय काय करणार? म्हटलं याचा अर्थ सर तुम्हाला माहिती होतं की कॅल्शियम डेफिशियन्सी आहे, मला त्या मुमेंटला का सांगितलं की पोराला ऑपरेशन करावं लागेल? सो मी नाही सांगणार की याला काय केलं ते. आता एवढ्या वर्षाचा कालावधी लोटल्यानंतर 10 वर्षानंतर मी डॉक्टरांना भेटलो मागच्या आठवड्यात जाऊन, त्यांना या सगळा सिनारिओ सांगितला. त्यांनी परमिशन दिली आहे की माझ्या प्रत्येक पेशंटला तुमचं Natural Food मिळालं पाहिजे आणि स्टँडी लावायला सांगितले, कॉल घ्यायला सांगितले. सो ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. आता व्यवस्थित
नमस्कार मंडळी, आज आपल्याकडे आलेले आहेत श्री Santosh Marke सर. आणि यांना मी आता सर म्हणते, ह्याचं कारण असं नाही आहे की फक्त एक जनरल आजकाल आपल्या देशामध्ये सर म्हणायची पद्धत आहे सगळ्यांना म्हणून नाही म्हणत आहे, तर त्यांचं कार्यच खरं तितकं म्हणजे इतरांना जागृत करण्यासाठी आहे. जनजागृती हा त्यांच्या आयुष्यातला त्यांनी घेतलेला एक खूप मोठं कार्य आहे त्यांचं. तर मला त्यांच्याकडून खूप प्रश्नांची अशी उत्तरं पाहिजे आहेत त्यांच्या आयुष्याबद्दल. ज्यांना कोणाला माहिती आहेत सर, तर त्यांच्या मनामध्ये नक्कीच अनेक प्रश्न आहेत की ह्यांचं कार्याची ही सुरुवात कशी झाली, कुठून झाली, कशामुळे झाली. तर आज इतकी छान संधी लाभलेली आहे मला. आज आमच्या फार्म हाऊसवर ते आलेले आहेत आणि असा भरपूर वेळ घेऊन आलेले आहेत.
हो.
तर म्हटलं आज या संधीचा फायदा उठवूया आणि त्यांना काही प्रश्न विचारूया.
सगळ्या प्रश्नांची ते थोडक्यातच उत्तरं देतील, कारण कार्य खूप मोठं आहे, परंतु उत्तर देणं म्हणजे खूप मोठी मोठी उत्तरं होऊ शकतात एकेका प्रश्नाची.
नक्कीच.
तर आज तुम्ही आम्हाला अगदी असं थोडक्यात माहिती सांगा.
थोडक्यात थोडक्यात ठीक आहे, ठीक
<laughs> तर मला आज तुम्हाला असं विचारावं असं वाटतंय की संतोष सरांनी खरं तर मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह होते ते आणि अनेक वर्ष या फील्डमध्ये कार्य केलं आणि या फील्डला खूप जवळून पाहिलं आणि त्याच्यातून खरं म्हणजे ती खूप चांगली फील्ड होती ज्याच्यात त्यांचं उत्पन्न भरपूर होतं, त्यांचं नाव भरपूर होत होतं. मग इतकं असून सुद्धा त्यांनी असं ठरवलं एक दिवस की सोडून द्यायचं. त्यांनी ती नोकरी सोडली, खूप चांगला पगार मिळणारी नोकरी सोडली आणि एक वेगळ्याच उद्देशाने ते भारावले गेले. तर हे काय उद्देश होतं तुमचा, काय साध्य करायचंय तुम्हाला?
आहे. साध्य खूप काय करायचं आहे आणि नक्कीच प्रश्नाचं उत्तर खूप मोठं होईल. पण माझ्या नोकरीच्या पहिल्या दिवशी ही सुरुवात झाली. समोर डॉक्टर होते, माझे मॅनेजर होते आणि माझ्या मॅनेजरने सांगितलं की आताची घडी तोंडावर बोट, फक्त निरीक्षण करायचं तुम्हाला. मी जे काही शिकवेन, मी जे काही जाईन, ज्या डॉक्टरांकडे बोलेन. आणि मी जाऊन बसलो डॉक्टरांच्या समोर, हाताची घडी तोंडावर बोट आणि फक्त ऑब्झर्वेशन. तिथे एक आजीबाई आल्या, 70-80, 60-70 वर्षाच्या असतील, 60 वर्षाच्या नक्कीच असतील. आणि त्यांच्या पोटामध्ये दुखत होतं. त्यांनी डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर माझ्या पोटात दुखतंय. सो डॉक्टरांनी त्यांचं चेकअप केलं, डोळे बघितले, हार्टबीट, पल्सेस चेक केलं आणि प्रिस्क्रिप्शन लिहिलं. आजी तुमच्या गुडघ्यामध्ये पण प्रॉब्लेम दिसतोय, तुमच्या चेहऱ्यामध्ये पण प्रॉब्लेम दिसतोय, तुम्हाला रक्त पण कमी आहे. सो सर्व औषधं लिहून देतो आणि ती औषधं घ्या आणि तुम्हाला बरं वाटेल. तर आजीबाई ठीक आहे म्हटल्या. त्याच्यानंतर ते आजीबाई मेडिकल स्टोअरमध्ये गेली मेडिसिन घ्यायला. सो मेडिसिनवाल्याने बिल दिलं 1200 रुपयाचं. सो 1200 रुपयाचं बिल दिल्यानंतर ती आजी म्हणते, मला तर फक्त पोटात दुखतंय, 1200 रुपये कशासाठी? तर मेडिकल स्टोअरवाले असे म्हणतात की अरे डॉक्टरांनी तुम्हाला आयरनची गोळी लिहिली म्हणजे रक्त कमी आहे, तुम्हाला कॅल्शियमची कमी आहे त्याच्यामुळे कॅल्शियमच्या गोळ्या दिलेल्या आहेत, तुम्हाला अजून प्रोटीन पावडर दिलेले आहे, एका टॉनिक पण दिलेलं आहे, तुमच्याकडे कमजोर आहे. अरे म्हणे माझ्याकडे फक्त आता पोट दुःख कमी आहे, सो माझ्याकडे एवढे पैसे पण नाहीत, 400 700 800 रुपये असतील, त्याच्यातून 300-400 रुपये डॉक्टरांना द्यायचे. सो हे त्यांचं संभाषण मी खूप जवळून ऐकत होतो. आणि पहिलाच दिवस, पहिलाच केस, पहिलाच डॉक्टर. आणि पुन्हा पनवेल ते अलिबागच्या दरम्यान एक गाव आहे, आता मला ना गाव आठवत नाही एक्झॅक्टली, पण तिथे ते होतं. आणि मग ती आजी जाता जाता एक गोष्ट बोलून गेली पटकन, काय कपाळ ह्या डॉक्टराच्या मागे लागलं, उगाचच एक जिरं चावून खाल्लं असतं आणि कोमट पाणी पिलं असतं तर माझं पोट दुखं बरं झालं असतं. सो हे सर्व झालं आणि मी घरी आलो आणि एकच विचार हा 5 वर्षे माझ्या डोक्यात फिरत राहिला, आजी अशी म्हणालीच का, आजी अशी म्हणालीच का, याचं उत्तरही मिळत नव्हतं. ज्या दिवशी उत्तर मिळालं त्या दिवशी ॲलोपॅथी म्हणजे काय, आरोग्य म्हणजे काय, अन्न म्हणजे काय हे सगळं कळालं. आणि ते ज्या वेळेस कळालं की एक्झॅक्टली सिनेरिओ काय आहे आपल्या आरोग्याच्या बाबतीत, जवळपास 8-9 वर्षे मी लहान बाळापासून तर आजी आजोबापर्यंत सर्वांनाच बघितलेलं आहे, अगदी जवळून बघितलेलं आहे की ते एक फाईल घेऊन येण्यापासून, मेडिसिन घेतल्यापासून त्या मेडिसिनचा त्याच्या शरीरावरती परिणाम काय होणार आहे हे अक्षरशः सायंटिफिकली गोष्टी जाणल्या. आणि मग मात्र लक्षात आलं की आता मला काहीतरी एक स्टँड घ्यावं लागेल, पाऊल उचलावं लागेल. मी जर नाही हे करू शकलो तर कदाचित कोणी करणारही नाही. आणि आज मला नाही वाटत की एवढ्या डेप्थमध्ये जे आपण कार्य उभं केलंय तेवढं कोणी केलं असेल, कारण त्या औषधांचा तुमच्या पेशी पेशींवरती काय परिणाम होतो, नवीन पिढीला काय मिळतं, आजी आजोबांना काय मिळतं, त्यांचा एक्झॅक्टली तुमच्या लाईफवरती काय सिनेरिओ होतो, हे खूप जवळून बघितलं आणि मग नोकरी सोडली. सो नोकरी सोडताना प्रश्न म्हणजे म्हणतात ना की खूप यत्नाला सामोरं जावं लागलं की लाखो रुपयाची नोकरी अचानक सोडणं, पुढचं कसं चालायचं. सो तरीसुद्धा हिंमत केली, थोडासा वेळच आहे, कारण लग्न झाल्यानंतर घर सोडावं लागलं, घर सोडून नवी मुंबईमध्ये गेलो आणि हे सगळा सिनेरिओ बघितला. सो पहिला दिवस मी कधी नाही विसरू शकत. पहिल्या दिवसाने मला खूप शिकवलं, पहिल्या पेशंटने शिकवलं, पहिल्या त्या डॉक्टरांनी शिकवलं आणि पहिल्या मला मेडिकल स्टोअरने शिकवलं. तिथून ही सुरुवात झाली. सो एवढंच फक्त करायचं होतं, आरोग्य आणि आपलं अन्न या दोन गोष्टी समोर ठेवल्या आणि तिथून मात्र मी या कार्याला सुरुवात केली.
मग तुम्हाला असं कधी लक्षात आलं की आता ह्याच्यावर अमुक अमुक उपाय आहे, जसं त्या आजीबाईंनी म्हटलं की मी जिरं खाऊन बरी झाली असते, मग तुम्हाला असं काय वाटलं, अचानक असं वाटलं का की ही आपली फील्ड एकदम चुकली आणि आपण आयुर्वेदाच्या क्षेत्रामध्ये जायला पाहिजे होतं की तुम्हाला?
हा हा नाही, त्या त्या फील्डमध्ये ना खरं म्हणजे इन्सेंटिव्ह खूप आहे, पैसाही खूप आहे. एकदा तुम्ही मॅनेजरची लेवल पार केलीत की मग तुम्ही राजा बनता, तुम्हाला इन्सेंटिव्ह ही लाखोच्या सॅलरी असते. सो माझी कंपनी खूप चांगली होती, नाव घेत नाहीये. आणि मला अगदी बँगलोरला आमचं ऑफिस होतं, तिथे खाणं पिणं प्रत्येक देशाचं एक स्पेशल, चायनीज फूड खा, जापनीज खा, अमेरिकन फूड खा, इटालियन खा, काहीही खा. सो ते सर्व स्वातंत्र्य होतं. फ्लाईटची तिकीटं दर महिन्याला मिळत होती आणि 5 स्टार हॉटेलची ट्रीटमेंट होती. बँगलोरला ऑफिस होतं आणि सुंदरसं लाईफ चालू होतं. तर माझा एक मुलगा, म्हणजे एकच मुलगा आहे आणि तो 3 वर्षाचा होता. सो 3 वर्षाचा चालता चालता ना तो असं मुरगळायचा पाय आणि एकदम फिट येतात किंवा पॅरलाइज होतो अंग, अशा प्रकारचा तो खाली पडायचा. सो तो खाली पडायचा. त्याच्यानंतर मी माझ्या डॉक्टरांना जाऊन भेटलो की डॉक्टर हे काय झालं, कारण मी मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह मॅनेजर असल्या कारणाने नवी मुंबईचे रायगडचे सर्वात टॉपचे कन्सल्टंट्स माझे जवळचे होते. सो त्यांच्याशी बोलताना ते माझे फॅमिली फ्रेंडच आहेत, सो ते मला कधी चुकीचं गायडन्स करू शकणार नाहीत. सो त्यांनी म्हटले की हर्षला घेऊन या. हर्षला घेऊन आले, त्यांचे चेकअप केलं आणि ते म्हटलं की मला नर्व सिस्टमशी रिलेटेड काहीतरी प्रॉब्लेम वाटतो मुलाला. सो नर्व सिस्टमशी रिलेटेड प्रॉब्लेम म्हटलं डॉक्टर खर्च किती येणार ब्रेन ऑपरेशनला? सो ते म्हणतात 4.5 लाखाच्या आसपास. सो त्यावेळेस माझी नोकरी 13-13.5 हजाराची होती आणि भाड्याच्या घरात नवी मुंबईमध्ये राहत होतो. सो माझ्याकडे तर एकही रुपया शेविंगला नव्हता, तर मुलाचं ऑपरेशन कसं करणार? सो डॉक्टर जवळचे होते, त्यांनी धीर दिला की काळजी नका करू, लहान बाळ आहे, आत्ताच तुम्ही ऑपरेट केलात तर कदाचित तोच बरा होईल, अदरवाईज त्याचा ब्रेनचं ऑपरेशन जर मोठ्या प्रमाणात करायला गेलो, मोठा झाल्यानंतर मग मात्र थोडासा त्रास होईल. सो म्हटलं डॉक्टर गॅरंटी किती आहे बाळ वाचण्याची? नाही नाही, आम्ही गॅरंटी कशी देणार? सो ठीक आहे. मी 1-1.5 महिन्यात परत डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टर असं म्हणतात, संतोष अरे ब्रेनचं ऑपरेशन करायचं ना बाळाचं, सो मी न्यूरोसर्जनला वगैरे सांगून ठेवलंय, तो हप्त्याने पैसे भर. म्हटलं हप्ता तरी किती, महिन्याला 5,000, सो फेडणार कधी 4.5 लाख रुपये? हा सर्व विचार होता, पण अंतर्मनातून माझं निरीक्षण सुरू होतं अभ्यासात या आरोग्याच्या बाबतीत. सो एक गोष्ट कुठेतरी मनातून वाटलं का काहीतरी चुकलंय.
ते काय ते शोधायला मला 1-1.5 महिना गेला. सो बऱ्याचशा कंपनीला हे केलं, थोडासा सुट्ट्या घेतल्या कंपनीमध्ये आणि मग मात्र ऑब्झर्वेशन केलं. ऑब्झर्वेशन केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मुलाला जो काही त्रास होतोय तो पॅरलायचा किंवा फिट्स किंवा नर्व सिस्टमशी नाही आहे, सो काहीतरी वेगळंच आहे. सो मी माझ्या मुलाला घरच्या घरी बरं केलं आणि घरच्या घरी बरं केलं आणि किती अंदाजे खर्च आला असेल?
किती?
एक आताच्या सिनेरिओपासून सांगा, ही गोष्ट 2011ची, 11, 12, 12-13ची असेल.
म्हणजे काही किचन मधल्या काही गोष्टी वापरल्या का?
किचनमधल्या पण वापरल्या, पण ती जी अमाऊंट आहे ती अमाऊंट ऐकून कधी तुम्हाला शॉक बसेल, समोरच्या माणसांना पण आपला विश्वास वाटणार नाही, पण मी सांगेन काय केलं.
हा, सांगा.
सो 1 रुपयात बरं केलं पोराला, फक्त 1 रुपयामध्ये.
कसं?
माझ्या असं लक्षात आलं की नर्व सिस्टमशी रिलेटेड प्रॉब्लेम नाही आहेत माझ्या मुलाला, माझ्या मुलाला थोडंसं कॅल्शियम डेफिशियन्सी आहे. सो कॅल्शियम डेफिशियन्सी आहे तर मग नॅचरल सोर्स कुठे आहे कॅल्शियमचा? सो कॅल्शियम कार्बोनेट आहे खरा, पण त्याचा करायचं कसं? सो माझ्या एका मित्रांनी काहीतरी त्या काळामध्ये DVD player चालायचे, सो DVD आणून दिली होती, त्याच्यावरती नावही नव्हतं, पत्ताही नव्हता, पण काहीतरी ऐकत होतो, काहीतरी वाचत होतो. काही आपले जे वैद्य आहेत आयुर्वेदाचे, सो त्यांची ओळख केली, कारण मी मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असताना भरपूर ओळखीचे लोक होते. सो त्यांना विचारत गेलो, विचारत गेलो, कुठेतरी कन्क्लुजनला मी आलो की माझ्या मुलाला काय झालं नाही, कॅल्शियम डेफिशियन्सी आहे. आणि मी त्याला फक्त उन्हाळ्याचे दिवस होते, एका चुन्याचा तुकडा, मग तो किती असेल, एक चवळी एवढा किंवा एक हरभरा एवढा, तो एका मडक्यामध्ये फिरवायचो आणि ते पाणी दिवस मी, पत्नी आणि मुलगा तिघंजण प्यायचो दिवसभरात. दुसऱ्या दिवशी दुसरा खडा. हे केलं, थोडंसं मिठाचं प्रमाण बदललं, सेंधव मीठ आणला आणि मातीच्या भांड्यात स्वयंपाक करायला सुरुवात केली. 21 ते 22 दिवसामध्ये माझा मुलगा अगदी ठणठणीत बरा झाला. मीही विसरलो डॉक्टरांनी मला काय सांगितलं. जेव्हा डॉक्टरांना कॉल करायला गेलो तेव्हा बोलतात, अरे कधी ऑपरेशन करणार, सर्व तयार आहे सेटअप, तू कशाला वेळ करतोस? म्हटलं हर्ष तर बरा झाला. ते म्हणे का बरा झाला, असं कसं होऊ शकतं, घेऊन या त्याला. हर्षला घेऊन आलो, म्हणजे याची टेस्ट करणार. म्हटलं मी पैसे नाही भरणार, तुम्ही करा 2200 रुपयाची टेस्ट. त्यांनी टेस्ट केली, त्यांनाही आश्चर्य वाटलं. त्यांनी मला एक प्रश्न विचारला की डॉक्टर संतोष, कसं बरं झालं, तू काय नवीन प्रोडक्ट लॉन्च केला का? एवढ्या हाय लेवलचं कॅल्शियम जनरेट होणं वेळ जातो, तू कसं केलंस? म्हटलं याचा अर्थ सर तुम्हाला माहिती होतं की कॅल्शियम डेफिशियन्सी आहे, मला त्या मुमेंटला का सांगितलं की पोराला ऑपरेशन करावं लागेल? सो मी नाही सांगणार की याला काय केलं ते. आता एवढ्या वर्षाचा कालावधी लोटल्यानंतर 10 वर्षानंतर मी डॉक्टरांना भेटलो मागच्या आठवड्यात जाऊन, त्यांना या सगळ्या सिनेरिओ सांगितला. त्यांनी परमिशन दिले की माझ्या प्रत्येक पेशंटला तुमचं Natural Food मिळालं पाहिजे आणि स्टँडी लावायला सांगितले, कॉल घ्यायला सांगितले. सो ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे.
तर मग तुम्हाला हे कसं सुचलं? म्हणजे अचानक तुम्ही सगळं फार्मास्युटिकल फील्डमध्ये असताना अचानक हे असं चुन्याविषयी कसं काय सुचलं की आपण हे पॅरालिसिस नाहीये आणि हे चुन्यानी बरं होऊ शकतं किंवा ह्याला कॅल्शियमची कमी आहे, हे कसं सुचलं?
सांग.